दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत असल्यामुळे कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनाचा आज तिसरा दिवस उजाडला तरी त्यातून तोडगा काढण्यास नेरळ ग्रामपंचायत प्रशासन निष्फळ ठरत आहे. नेरळ बाजारपेठ व परिसर भागात जागोजागी कचऱ्याचे ढीग पडल्याने परिणामी आता नेरळकरांच्या आरोग्य समस्येत वाढ होत असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यातील आर्थिक व लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठ्या असलेल्या नेरळ ग्रामपंचायतीच्या तिजोरीत खडखडाट आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीतून होणाऱ्या विकासाला खीळ बसली आहे. सफाई कामगारांचे वेतन 9 महिन्यांपासून थकीत आहे. गेले अनेक महिने कर्मचाऱ्यांनी याबाबत ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा केला, मात्र आज उद्याच्या आशेवर राहूनही कर्मचाऱ्यांचे थकीत पगार 9 महिन्यांपासून मिळाले नाही. परिणामी दिनांक 11 मार्च रोजी नेरळ ग्रामपंचायतीत असलेल्या मनसे महापालिका कामगार कर्मचारी सेनेच्या युनिटने काम बंद आंदोलनाची हाक दिली. ग्रामपंचायतीने चर्चा करून देखील कामगारांच्या पगाराचा तिढा काही केल्यास सुटू शकला नाही. त्यामुळे आज दिनांक 13 मार्च रोजी देखील आंदोलन सुरूच आहे. नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाने पुन्हा कामगारांची भेट घेऊन 2 पगार करू असे आश्वासन दिले, मात्र थकीत पगार द्या अशी ठाम भूमिका कर्मचाऱ्यांनी जाहीर केली आहे. सफाई कर्मचारी आंदोलनाला बसल्याने नेरळ बाजारपेठ व परिसरात जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसत आहे. परिणामी नेरळकरांच्या आरोग्य समस्येत वाढ होणार असल्याचे बोलले जात आहे. ग्रामपंचायत हद्दीत स्वच्छता व पाणी प्रश्न निर्माण होत आहे. हे आंदोलन आणखी चिघळण्याची चिन्हे निर्माण झाल्याने आता नेरळ ग्रामपंचायत प्रशासन या परिस्थितीला कसे सामोरे जाणार याकडे लक्ष लागले आहे. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.